जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बा की आज सर नागपूरबद्दल बोलणार आहेत. बघा विद्यार्थ्यांना, प्रत्येक ठिकाणची पोझिशन अलग अलग आहे. हा मला असं वाटलं की नाही बघा, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे. बघा विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला अखेरपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅन या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रकारची माहिती जर तुम्हाला सगळ्यात प्रथम तुमच्यापर्यंत यायला <clears throat> हवी असेल तर तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला सगळ्यात प्रथम अपडेट तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करणं हे चॅनल गरजेचं आहे आणि हा व्हिडिओ अखेरपर्यंत पाहणं गरजे गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला हे सर्व माहिती जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक ठिकाणची पोझिशन वेगवेगळी आहे, जसं अमरावती असो, यवतमाळ असो, नाशिक असो, प्रत्येक ठिकाणची. परंतु नागपूरची जी पोझिशन आहे सध्या वजनाची, भरपूर विद्यार्थी मला कॉल करत सर वजनाचं काय? बघा विद्यार्थी मित्रांनो, तिथं ज्या नागपूरला, नाशिकला तसं असं झालं नाही, वाय अमरावतीला पण झालं नाही, परंतु नागपूरला हे बी एम आयनुसार वजन घेत आहेत. जर तुमच्या हाईट आणि हाईटनुसार हाईट खूप जास्त आणि वजन कमी आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थी अपात्र करत आहेत. बघा, ज्या ठिकाणी कमी फॉर्म पडले याचं मेन कारण काय माहिती आहे का, नागपूरला सर्वात जास्त फॉर्म नागपूरला आहे, त्यामुळे बी एम आयनुसार वजन घेत आहेत. बघा नाशिकला पण तसं झालं नाही आणि अमरावतीला पण झालं नाही. तर थोडंफार कमी जास्त बी एम आयनुसार असलं तरी पण त्यांनी ॲडजस्ट केलं, परंतु नागपूरला तसं करत नाही आहे. नागपूरला बी एम बी एम आयनुसार जर तुमचं वजन नसेल तर तुम्हाला ते अपात्र करतील, परंतु ते काही गोष्टी कोऑपरेटिव्ह करत आहेत. त्या म्हणजे कशा, <clears throat> पहिला विषय तर पन्नासच्या खाली जर तुमचं वजन असेल तर त्यामध्ये तर काही तुम्हाला विशेष नाही. तुम्ही म्हणजे पन्नासच्या खालचे विद्यार्थी समजा ते कुपोषित आहेत, कुपोषित, त्यांची गरज नाही, त्यांचं फिटनेस सर्टिफिकेट निघणार नाही, पहिला विषय, कारण ते कुपोषित आहेत. पन्नासच्या वर वजन असणं गरजेचं आहे. राहिलं एखाद्याची हाईट जास्त असते, खूप जास्त हाईट खूप जास्त असल्यामुळे आणि वजन जर कमी आहे तर ते बी एम आयनुसार तो अपात्र ठरते, कारण तो त्याचं वजन अंडरवेट असते तर तो अपात्र केला जाते. आणि अपात्र जास्त काय केलं जातं माहिती आहे का, नागपूरला जास्त फॉर्म असल्यामुळे हा विषय फक्त नागपूरला जास्त होत आहे, अमरावतीला पण झाला नाही, नाशिकला पण झाला नाही. जे लेटेस्ट माहिती आहे तर ते मला असं वाटलं तुमच्यापर्यंत आली पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत आहे विद्यार्थ्यांनो. आणि मेन म्हणजे ते कोऑपरेटिव्ह काय करायचं तुम्हाला सांगत आहे. जर तुमचं एक दोन किलो वजन कमी आहे, दोन तीन किलो वजन कमी आहे, सॉरी आता माझं जेवण झालं त्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला, तर ते काय करतात माहिती आहे का, तुम्हाला एक तासाचा वेळ देत आहेत. जर आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे हे की तुम्हाला एक तासाचा वेळ देत आहे, एक तासाच्या वेळामध्ये जर तुम्ही केळं खा, पाणी प्या, हे तुम्हाला ते सांगत पण आहेत. आलं लक्षात? तुम्हाला हे सांगत पण आहेत की तुम्ही केळं खा, पाणी प्या, म्हणून वजन वाढवा. जर दोन तीन किलो वजन असेल तर विद्यार्थ्यांना तुम्हाला वाढवायला वेळ लागणार नाही. आलं लक्षात? तुम्ही काय करायचं माहीत आहे का, केळं खायचे दाबून, जेवढं धकतीन तेवढ्यानं पाणी प्यायचं आणि बसायचं नाही, अंग टाकायचं एक तास, अंग टाकायचं खाली, झोपून जायचं अंग एक तास डोळे लावून अंग टाकायचं फक्त. बघा तुमचं वजन वाढतं की नाही. काय करायचं, केळं दाबून खायचे आणि पाणी प्यायचं गटगट आणि अंग टाकायचं. आलं लक्षात? तुमचं वजन वाढून जाईल. एवढं कॉपरेट तर करत ना, त्यांना काय घेणं देणं आहे, ते एका मिनिटामध्ये तुम्हाला काढू शकतात बाहेर, परंतु एवढं ते कॉपरेट करा. परंतु नागपूरला बी एम आयनुसारच वजन घेत आहेत. जर तुमचं बी एम आयनुसार वजन नसेल तर त्यांना अपात्र करत आहेत, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. तर हे मला का असं उचित वाटलं की तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, कारण नागपूरला जे विद्यार्थी जातील तर कमीत कमी ते हुशारीत राहतील किंवा आपलं वजन बी एम आयनुसार आहे का नाही. जर बी एम आयनुसार नाही तर आपण काय काय केलं पाहिजे, नंतर मोका मिळते का नाही. तुम्हाला शंभर टक्के एक तासाचा ते मोका देतील परत वजन मापल्यानंतर एका तासात तुम्ही काही वाढवता का, म्हणजे तुम्हाला ते सपोर्टच करतायत ना, शंभर टक्के सपोर्ट करतायत. एका तासामध्ये तुम्हाला सांगतो दोन तीन किलो, दोन तीन तीन चार पाच किलोपर्यंत तुम्ही वाढू शकता. परंतु मी सांगितलं त्या फॉर्म्युलानुसार जर तुम्हाला अधिक काही कन्फ्युजन असेल, जर काही पाच सहा किलो तुमचं वजन कमी असेल ना, अजून तुम्हाला जर वेळ आहे हां, तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअपला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि यूट्यूब चॅनलला माझं जे चॅनल आहे समर्थ करिअर अकॅडमी शेगाव, ते या प्रत्येक व्हिडिओला माझा मोबाईल नंबर आहे, त्यामुळे तुम्हाला काही असा इकडे तिकडे शोधायची गरज नाही. तर तुम्ही मला व्हॉट्सअपला डायरेक्ट क्लिअरली मराठीमध्ये मेसेज टाका, मी तुम्हाला रिप्लाय जरूर करणार. तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओची मेन माहिती तुम तुम्हाला मला हे सांगायचं होतं की नागपूरचे विद्यार्थी, जे नागपूरला विद्यार्थी, ज्या विद्यार्थी नागपूरला फॉर्म भरला त्या विद्यार्थ्यांना बी एम आयनुसारच वजन ते घेत आहेत. जर बी एम आयनुसार तुमचं वजन जर कमी भरलं तर तुम्हाला ते अपात्र करत आहेत. हे हे तुमच्यासाठी दुःखाची खूप मोठा खूप मोठ्या झटक्याची गोष्ट आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कोऑपरेटिव्हचा विषय, कोऑपरेटिव्ह तुम्हाला असं करत आहेत, एक तास ते लोकं तुम्हाला वेळ देतात, वजन मापल्यानंतर बी एक तास वेळ देतात की बा एका तासामध्ये तुम्ही कोशिश करा. कोशिश करा म्हणजे ते तुम्हाला इनडायरेक्टली तुम्हाला सांगत नाही तुम्ही काय खा प्या, परंतु ते तुमच्यावर डिपेंड करते. केळं पाणी वगैरे तुम्हाला काय करायचं, एक तासाने एक तासामध्ये तुम्ही परत वजन मापू शकता. जर त्यामध्ये नाही भ भरलं तर बाय बाय टाटा घरी. आलं लक्षात? तर विद्यार्थ्यांना हे लक्षात असलं पाहिजे की नागपूरच्या विद्यार्थ्यांना ही खूप मोठं टेन्शन आलेलं आहे की हे अमरावतीला पण झालं नाही आणि नाशिकला पण झालं नाही, परंतु नागपूरला बी एम आयनुसारच वजन घेतात का? नागपूरला सगळ्यात जास्त फॉर्म टाकलेले भरलेले असल्यामुळे, जास्त गोंधळ असल्यामुळे ते तसं करतात. तर तुम्ही लक्ष द्या आणि बी एम आयनुसार तुमचं वजन एक वेळ घरी मापा, जर नसन तर त्या हिशोबानं प्रोसेस करा आणि नंतर तेव्हा पण नाही झालं तर ते आखरी एका तासामध्ये तरी करा, म्हणजे काही ना काही होऊन जाईल. आलं लक्षात? तर विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित वाटला तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. आलं लक्षात? पुन्हा भेटूया एका नवीन माहिती आणि नवीन अपडेटसोबत. Thank you. Jai Hind.